हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी मेथीची भाजी निवडून घेतली आहे. तर यामध्ये खूप जास्त देठंसुद्धा मी घेतली नाही आहेत. या पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. तुम्हाला मेथीची भाजी खाऊन कंटाळा असेल तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. आता आपल्याला ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता ही भाजी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर पाहू शकता इथे मी भाजी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. मेथीची भाजी किंवा मग पालेभाज्या कोणत्याही असल्या तर त्याला खूप माती असते, त्यामुळे ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता याला आपण बारीक कट करून घेणार आहोत. तर इथे मी थोडी थोडी भाजी घेऊन बारीक कट करून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला ही भाजी सर्व कट करून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व भाजी कट करून घेते. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला सर्व भाजी कट करून घ्यायची आहे. तर इथे मी सर्व भाजी कट करून घेतली. भाजी आपल्याला धुतल्यानंतरच कट करायची आहे. भाजी कट केल्यानंतर धुवायची नाही, नाहीतर त्यातली जीवनसत्व सर्व निघून जातं. आता इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे, तो देखील आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. अगदी पौष्टिक ही रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा ही बनवून देऊ शकता. मुले अशी भाकर किंवा भाजी खात नाही तर या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्कीच त्यांना बनवून द्या, आवडीने खातील. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर इथे सर्व कांदा मी कट करून घेतला आहे. आता इथे एक परात घेतली आहे, यामध्ये आपल्याला बाजरीचं पीठ घालायचं आहे. बाजरीचं पीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता. आता इथे मी बाजरीचं पीठ आणि बेसन पीठ हे दोनच पीठ वापरणार आहे. आता जी मेथीची भाजी आपण कट करून घेतली होती ती देखील यामध्ये सर्व घालून घ्यायची आहे.
त्यानंतर इथे मी मिरची आणि लसूण ठेचून मिक्सरला बारीक वाटून घेतला होता, ती देखील इथे आपण यामध्ये घालून घेऊया. मी ते सात ते आठ हिरवी मिरची आणि एक कांडी लसणाची बारीक करून घेतली आहे मिक्सरला, ती सर्व मी यामध्ये घालून घेतली आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ते एक चमचा जिरे घालायचा आहे. थोडासा ओवा आपल्याला हातावरती क्रश करून यामध्ये घालायचा आहे. ओवा घातल्यानंतर त्याची टेस्टसुद्धा छान लागते आणि आपल्या पोटासाठी सुद्धा तो चांगला असतो. आता इथे मी थोडं तीळ घेतलं आहे पांढरे, ते देखील यामध्ये घातले आहेत. आता जो आपण एक कांदा कट करून घेतला होता बारीक, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. दोन चमचे छोटे मी इथे मिरची पावडर घेतली आहे, ते देखील आपल्याला यामध्ये घालायचे आहे. आता यामध्ये आपल्याला थोडी हळद घालायची आहे. आता चवीनुसार मीठ घालून हे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेते. खूप पौष्टिक ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि मुलांना देखील खाऊ घाला. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी थोडं थोडं पाणी घेऊन याचा एक गोळा तयार करून घेत आहे. यामध्ये बाजरीचं पीठ आहे त्यामुळे आपल्याला हाताला हे चिटकू शकतं. तर आता इथे मी एक गोळा तयार करून घेतला, हे पीठ व्यवस्थित मळून घेतले. आता आपल्याला हातावरती तेल घेऊन या सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा हे छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही. आता हे व्यवस्थित मळून घेतलं की आपल्याला ह्याचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला किती मोठं थालीपीठ बनवायचे त्यानुसार तुम्ही गोळे ह्याचे करून घ्यायचे. तर या पद्धतीने मी याचे गोळे तयार करून घेते या साईजमध्ये.
हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे हे हाताला चिटकणार नाही. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला हे सर्व गोळे तयार करून घ्यायचेत अगोदर आणि मग नंतर ह्याचे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे. आता सर्व गोळे मी तयार करून घेतलेत. आता इथे मी एक पोळपाट घेतले, त्यावरती आपल्याला एक सुती कपडा ओला करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा एक गोळा घ्यायचा आहे, हाताला थोडंसं तेल लावून हा आपल्याला या रुमालावरती ठेवायचा आहे. आता हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचे आणि बोटांच्या साहाय्याने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर अगदी सहज हे थापलं जातं. तर या पद्धतीने आपल्याला हे थालीपीठ बनवून घ्यायचं आहे. हाताला चिट चिटकते असं वाटलं की पुन्हा आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि हे थापायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने तुम्हाला जर मोठे थालीपीठ करायचे असतील तर थोडा मोठा गोळा घ्या पिठाचा आणि खूप जास्त जाड देखील आपल्याला हे ठेवायचं नाही आहे. बाजरीचं पीठ आहे त्यामुळे ते शिजायला पाहिजे, त्यामुळे खूप जास्त जाड देखील ठेवायचं नाही. पातळ असे हे आपल्याला थालीपीठ बनवून घ्यायचे. आता पाण्याचं बोट घेऊन आपल्याला ह्याला असे होल पाडून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका साईडला तवा देखील गरम करायला ठेवला होता. आता तवा गरम झाला आहे. आता यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. सगळीकडे पसरून आपल्याला यावरती तेल घालायचं आहे आणि आता हे जे थालीपीठ आपण थापून घेतले ते यावरती घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने हे थालीपीठ तव्यावरती आपल्याला घालून घ्यायचे. अगदी सहज हे रुमालापासून निघलं जातं. आता आपल्याला तेल याच्या साईडने तेल सोडायचं आहे आणि जे मध्ये होल आहे त्यामध्ये देखील आपल्याला तेल घालायचं आहे. आता हे एक मिनिटभर आपल्याला एका साईडने भाजून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ बनवून घेऊया. तर आता इथे मी पुन्हा रुमाल ओला करून घेतला आहे, त्यावरती एक गोळा ठेवायचा आहे आणि पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. बोटाच्या साहाय्याने आपल्याला हे थापायचं आहे. तर खूप झटपट होतात हे थालीपीठ आणि खायला देखील खूप पौष्टिक असतात. नक्की ट्राय करा आणि कसे झालेत हे देखील मला कमेंट करून सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर पाहू शकता इथे मी हे देखील थालीपीठ थापून घेतलं आहे. आता बोटाच्या साहाय्याने आपल्याला ह्याला होल पाडून घ्यायचे आहेत. तुम्ही होल नाही पाडलं तरीसुद्धा चालणार आहे, पण ते दिसायला छान दिसतं म्हणून असे होल पाडून घ्यायचे. आता हे एका साईडने आपण एक मिनिटभर भाजून घेतलं आहे. आता यावरती आपण तेल सोडून हे पलटी करून घेऊया आणि दुसऱ्यासुद्धा साईडने हे एक मिनिटभर भाजून घ्यायचं आहे.
आता याच्या साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे. तर पाहू शकता इथे मी दोन्हीसुद्धा साईडने हे छान भाजून घेतलं आहे. तर पाहू शकता छान असं खरपूस आपलं हे थालीपीठ भाजून झाले. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच पद्धतीने मी दुसरंसुद्धा थालीपीठ बनवून घेते. तर आता तव्यावरती आपण तेल सोडून घ्यायचं आहे आणि जे थालीपीठ आपण थापून घेतले ते यावरती घालून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचे. आता याच्या बाजूने आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे आणि जे होल आहेत मध्ये त्यामध्ये सुद्धा तेल घालायचं आहे. म्हणजे थालीपीठ छान असं खरपूस भाजलं जातं, ते कोरडं लागत नाही. तर एक मिनिटभर आपण हे भाजून घेऊया एका साईडनी. तर इथे मी एक मिनिट एका साईडनी भाजून घेतलं आहे. आता आपण पलटी करून दुसऱ्या साईडनी सुद्धा भाजून घ्यायचं आहे. पलटी केल्यानंतर पुन्हा याच्या साईडनी तेल सोडा सोडायचं आहे आणि दोन्हीसुद्धा साईडने आपल्याला हे छान असं खरपूस भाजून घ्यायचे. तर पाहू शकता इथे मी दोन्हीसुद्धा साईडनी छान खरपूस भाजून घेतलं आहे. तर इथे आपले थालीपीठ बनवून तयार आहेत. तर हे तुम्ही दह्यासोबत किंवा मग सॉससोबत किंवा मग चहासोबतसुद्धा खाऊ शकता. मुलांना टिफिनसाठी तुम्ही हे झटपट बनवून देऊ शकता आणि एकदम पौष्टिक ही रेसिपी आहे. तर नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.